नमस्कार मित्रांनो, किमान 6 महिने तरी मुख्यमंत्री पद द्या, Eknath शिंदेची अमित शहाकडे मागणी. दिल्लीत काय चर्चा झाली याकडे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती सांगणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होऊन 10 दिवस उलटले, अद्याप राज्यात नवं सरकार लाभलं नाही. राज्यातील जनतेने महायुतीच्या बाजूने कौल दिला असून महायुतीने राज्यात तब्बल 235 जागा जिंकल्या आहेत. मात्र महायुती अद्याप सरकार स्थापन करू शकलं नाही. महायुतीत काही दिवस मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच असल्याचं पाहायला मिळालं. पाठोपाठ आता गृहमंत्री पदावरून गोंधळ चालू आहे. Eknath shinde यांना पुन्हा एकदा राज्याचं नेतृत्व करायची इच्छा होती, मात्र भाजपकडून नकार मिळाल्यानंतर शिंदे यांनी स्पष्ट केलं की भाजप पक्षश्रेष्ठी मुख्यमंत्री पदासाठी ज्या नेत्यांचं नाव जाहीर करतील मी त्या नेत्याला संपूर्ण पाठिंबा देईल. मात्र शिंदे आता महायुतीच्या सरकारमध्ये गृहमंत्रीपद मिळावं यासाठी प्रयत्न करत असल्याचं सांगितलं जात आहे. गृहमंत्री पदामुळे महायुतीच्या चर्चा लांबल्या असून शपथविधी थांबल्याची चर्चा आहे. मुख्यमंत्रीपद, गृहमंत्रीपद व खाते वाटपासंदर्भातील चर्चांसाठी Eknath shinde यांनी गेल्या आठवड्यात दिल्लीत जाऊन भाजपाचे वरिष्ठ नेते व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली होती. या भेटीत त्यांनी भाजपकडे किमान सुरुवातीचे 6 महिने मुख्यमंत्री पद दिलं जावं अशी मागणी केल्याचं वृत्त समोर आलं आहे. Eknath shinde यांनी अमित शहा यांची भेटीवेळी नव्या सरकारांमध्ये सुरुवातीचे 6 महिने मुख्यमंत्री पद मागितल्याचं वृत्तीय टाइम्स ऑफ इंडिया प्रसिद्ध केलं आहे. एका वरिष्ठ भाजपा नेत्यांच्या हवाल्याने हे वृत्त प्रसिद्ध करण्यात आलं आहे. मात्र भाजपाने ही मागणी तिथल्या तिथे फेटाळून लावली. असं केल्यास राजकारणात एक चुकीचं उदाहरण जाईल असं भाजपाने स्पष्ट केलं. 6 महिन्यासाठी मुख्यमंत्री पदाची नियुक्ती करण्याची व्यवस्था नाही असा निर्णय घेतल्याने देशाच्या राजकारणात एक चुकीचं उदाहरण तयार होईल. त्याचबरोबर प्रशासनावर त्यांचा विपरीत परिणाम होईल असं भाजपाने शिंदे यांना स्पष्ट शब्दात सांगितलं. भाजप कार्यकर्त्यांनाही हे आवडणार नाहीत असंही ते स्पष्ट बोलले. दरम्यान यावेळी भाजपाने शिंदे यांना विचारलं की सध्याच्या घडीला तुम्ही भाजप अध्यक्षाच्या जागी असता तर तुम्ही काय केलं असतं? इतक्या मोठ्या संख्येने तुमचे आमदार निवडून आले असते तर तुम्ही मुख्यमंत्री पदावरील दावा सोडला असतात का? यावर शिंदेकडे उत्तर नव्हतं असं भाजप नेत्यांनी सांगितलं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.